भगवान बुद्धाला दान दिलेला जेतवन, हेच ते जेतवन आहे. संपूर्ण जेतवन सोन्याने, सोन्याच्या मोहरा यात आथरून हा जेतवन अनाथपिंडकानं विकत घेतला होता. हा जेतवन जेत राज जेत नावाच्या राजाचा होता. संपूर्ण सोन्याच्या मोहरी यात जती जती सोन्याच्या मोहरी देईन तेवढी तेवढी जागा अनाथपिंडकानं याची विकत घेतली होती. हा संपूर्ण परिसर जो आहे, ज्या टोकापासून आपली नजर जाईन त्या टोकापर्यंत हा संपूर्ण परिसर जेत जेत नावाच्या राजाचा होता. पण अनाथपिंडकानं हा जेतवन विकत घेऊन तथागत भगवान बुद्धाला दिला. हे जो आपण या ठिकाणी अवशेष पाहतो तर इथंच भिक्षू संघ निवास करत होता. भगवान बुद्ध सुद्धा या ठिकाणी पंचवीस वेळेस वर्ष वर्ष पंचवीस वर्ष या ठिकाणी पंचवीस वेळेस भेटी देऊन प्रवचन दिले. म्हणजे वर्षवासात तथागत दरवर्षी या ठिकाणी येत, सगळ्यात जास्त पंचवीस भेटी याच जेतवनात दिल्या. हे जेतवन तथागत भगवान बुद्धाच्या अतिशय आवडीचं जेतवन विहार होतं. हा बोधिवृक्ष जो आहे हा बोधिवृक्ष त्याच काळाचा आहे. भगवान बुद्धाच्या भिक्षू संघ याच ठिकाणी ध्यान साधनेसाठी आणि याच ठिकाणी तथागत भगवान बुद्ध भिक्षू संघाला धम्माचे उपदेश देत होते. अनेक उपासक उपासिका या परिसराचे म्हणजे या संपूर्ण श्रावस्तीच्या परिसराचे उपासक उपासिका या ठिकाणी तथागताचं प्रवचन ऐकण्यासाठी येत होते. तर याच परिसरात संपूर्ण प्रवचन होत होते. आजही हा परिसर फक्त प्रवचनासाठीच खुला केलेला आहे आणि या झाडाखाली तथागत भगवान बुद्ध बसत होते आणि त्याच्या बाजूनं महास्थवीर आनंद उभे राहत होते आणि या ठिकाणी पाणी आणत होते की समोरून एक विहीर आहे, ती विहीर आताच आपण दाखवली, त्या विहिरीतलं पाणी आणत आणि प्रवचन झाल्यानंतर सगळा भिक्षू संघ या ठिकाणी निवास करत होता. हे भिक्षू संघासाठी निवास करण्याची जागा आहे. संपूर्ण भिक्षू संघासाठी संपूर्ण भिक्षू संघासाठी हे निवास भिक्षू निवास होतं. हजारो अरहंत भिक्षू तथागताच्या <clears throat> सोबत राहणारे असंख्य भिक्षू संघ या ठिकाणी राहत होता. आजही या ठिकाणी आपण उत्खनन केलं तर नक्कीच आपल्याला काहीतरी आणखी अवशेष आपल्याला भेटतील.
सगळं भिक्षू संघ या ठिकाणी वास भिक्षू संघ या राहत होता. स्वतः तथागत भगवान बुद्ध या ठिकाणी राहिलेले आहेत. हे तेच ठिकाण आहे. मागच्या साईडनं भिक्षू संघाला ते आंघोळ करण्याची जागा होती. आता आपण त्या ठिकाणी पाहतो की आता तो तलाव आहे. त्या तलावात <clears throat> संपूर्ण परिसर तो आहे, त्या तलावात कमळानं भरलेला आहे. कमळाचे प्रचंड फुलं त्या ठिकाणी आता निर्माण झालेले आहेत. हा मागचा परिसर जो आहे हा सगळा जेतवन जेतवनमधला आहे आणि अनाथपिंडकानं हाच जेतवन तथागत भगवान बुद्धाला दान दिला होता. त्या जेतवन जेतवनमध्ये हे भिक्षू निवास आपण पाहू शकतो. हा संपूर्ण भिक्षू निवास आहे अनाथपिंडकाचा हा जेतवन, आणि यातच अनाथपिंडकानं हे भिक्षू निवास बांधलं होतं. संपूर्ण जेतवन. हा तोच बोधी वृक्ष आहे तथागत भगवान बुद्धाच्या काळातला. असे अनेक वृक्ष या ठिकाणी स्वतः जेत नावाच्या राजानं लावले होते, पण हा जेतवन अनाथपिंडकानं विकत घेऊन तथागत भगवान बुद्धाला हा अर्पण केला होता. म्हणजे जास्त दूरही नाही आणि जास्त जवळही नाही. <clears throat> गावाच्या पाच ते सहा किलोमीटर तथागत भगवान बुद्ध <clears throat> निवासासाठी ठिकाण असलं पाहिजे की जेणेकरून उपासकांना उपासिकांना जास्त दूरही नसलं पाहिजेत, असं ठिकाण हे तथागत भगवान बुद्धाला त्या जेत राजानं दिलं. हे <clears throat> हे त्यावेळेस भिक्षू निवास होते. हे सगळे भिक्षू निवास आहेत. हा संपूर्ण परिसर भिक्षू निवासानं व्यापलेला परिसर होता. तथागताच्या काळातले अनेक प्रवचन याच ठिकाणी झालेले आहेत. वयाच्या पन्नास वर्षापर्यंत तथागत भगवान बुद्ध या ठिकाणी पंचवीस वेळेस भेटी देऊन गेले. हे भिक्षू संघ या ठिकाणी ध्यान साधण्यासाठी बसलेले आहेत. श्रावस श्रावस्तीचं हे महत्वाचं जेतवन बुद्ध विहार आहे आणि याच ठिकाणी भिक्षू संघ ध्यान साधण्यासाठी बसलेले आहेत. असेच भिक्षू त्यावेळेस सुद्धा भगवान बुद्धाच्या काळात तिथं बसत होते. महास्थवीर आनंदाच्या तथागत भगवान बुद्धाच्या काळात सगळा भिक्षू संघ हा असाच धम्माचा प्रवचन देत होता. याच बुद्धविहारात तथागताचे पंचवीस प्रवचन जे झाले, तथागत थकल्यानंतर महास्थवीर आनंद या ठिकाणी प्रवचन देत होते. तसेच आता हे भिक्षू या ठिकाणी बसलेले आहेत. तेच जेतवन आहे, जेत नावाच्या राजाचं जे अनाथपिंडकानं तथागत भगवान बुद्धाला दिलं होतं. संपूर्ण परिसर हा सोन्याच्या मुद्रानं आथरून भगवान बुद्धाला हा धम्मदान दिला होता. हे त्यावेळेसचं चैत्य स्वतः या ठिकाणी तथागत भगवान बुद्धाचे हात या ठिकाणी लागलेले आहेत. म्हणजे हे अनाथपिंडकानं भगवान बुद्धाची दर्शन झालं पाहिजे यासाठी हे त्या अनाथपिंडकानं बनवून घेतलं होतं. म्हणजे हे शिल्प किती महत्वाचं आहे की आजही भगवान बुद्धाच्या काळातलं हे या ठिकाणी निर्माण आहे. अनाथपिंडकानं म्हटलं की तथागत आम्हाला तुमचे दर्शन घ्यायचे असेल त्यावेळेस इथं काहीतरी एक तुमची आठवण म्हणून असली पाहिजे. त्यावेळेस हा जो स्तंभ आपण पाहतो तर हा त्यावेळेसच निर्माण झालेला आहे. आजही याची अनेक लाखो लोक दर्शन घेतात. तथागत भगवान बुद्धाचे याला स्पर्श लागले आहे आणि हाच तो अनाथपिंडकानं बांधलेला हे शिल्प या ठिकाणी आजही हे अवशेष यात एक तथागतांनी अनाथपिंडकाला भेटवस्तू दिली होती, ते भेटवस्तू सुद्धा त्यातच निर्माण केलेली आहे. हे तथागतांचं स्पेशल याच ठिकाणी तथागत वास्तव करत होते. हे संपूर्ण परिसर, हा जो परिसर आहे हा संपूर्ण अनाथपिंडकानं भगवान बुद्धाला.